तामसवाडी जवळील टोळी तरडी या गावात दिनांक अठ्ठावीस रोजी जनार्दन स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. वाघेश्वरी मंदिराच्या पटांगणात आल्यानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसाद देण्यात आला. जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांची भक्तभेट म्हणून चालू असलेल्या जळगाव जिल्हा भेटीत आज पारोडा तालुक्यातील टोळी या गावातील व परिसरातील भक्तांना दर्शनाचा जनार्दन स्वामी महाराज यांच्या एकोणतीसव्या पुण्यस्मरण तेरा बारा दोन हजार अठरा ते वीस बारा दोन हजार अठरा या कालावधीमध्ये वेरूळ येथे बाबाजींच्या आश्रमावर दोनशे एक्कावन्न महाकुंड जलतज्ञ यज्ञ होणार असून या ज्ञानविषयी माहिती भक्तांना कळवण्यासाठी शांतिगिरी बाबा यांची सध्या चालू असलेली भक्तभेट या फेरीत बाबाजींनी टोळी या गावातील बऱ्याच तरुण मंडळींचे व्यसनमुक्त व्हावे यासाठी प्रत्येकापासून तंबाखू, गुटखा अशा पुड्या जमा केल्या. या कार्यक्रमासाठी गावातील जय बाबाजी भक्त परिवार, किसन नथ्थू पाटील, लोटन अंबर पाटील, मुकेश रमेश पाटील, बारकू किरण पाटील, बापूराव शिवदास पाटील, संजय संतोष पाटील, अशोक किंमत पाटील, राजू पाटील, भूषण शत्रुघ्न पाटील, सुरेश भास्कर पाटील या मंडळींनी परिश्रम घेतले. कॅमेरामन यश पाटील सह Sanjay Patil, S K T V, Tamaswadi.
तुळशीला लावो भोग वैकुंठी जाय तुका, वैकुंठी जाय तुका, वैकुंठी जाय तुका. तुळशीला लावो भोग वैकुंठी जाय तुका, वैकुंठी जाय तुका, वैकुंठी जाय तुका.
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते, रडू नको बाळा, पाणी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
वक्रतुंड महाकाय
नारायणी नमस्तुते.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः. आवाज जरा कमी करा. नमस्तस्यै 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 नमो नमः. गुरु जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय
ओम जनार्दन.
त्यांनी देव कोणाला सांगितलं महिलांसाठी? पतिव्रताचा भाव. म्हणून महिलांनी महिलांना बघा दररोज दर्शन कोणाचं घ्यायचं? दररोज दर्शन कोणाचं घ्यायचं? लक्षात द्या. कारण काय? पतिव्रताचा भाव तिचा पती तिला. हे बघा पहिलं पालन बघा स्त्रियांसाठी बाबांनी सांगितलं. दुसरं पालन कोणतं सांगितलं बरं का महिलांसाठी? दुसरं कोणाचं तुम्ही ऐकू नका, माझं कोणाचं आज्ञा पालन करा, पतिराजी लक्षात घ्या. अशा रे मग ज्या माता भगिनी पतिराजाच्या आज्ञेचं पालन केलं त्यांचं देव समजून दर्शन घेतील तर काय केलं भगवंत त्यांच्या बघा घरी निवास.